त्या संदर्भात मागणी होती. त्याच्या विधेयकाने शासनाच्या संदर्भात झालेला आहे. आम्ही शेतकरी आपली भूमिका सरकारकडे मांडलेली होती.
आणि गंभीर गुन्ह्यामध्ये तीस दिवसांपेक्षा जास्त काळ तुरुंगात राहिले पंतप्रधान, मुख्यमंत्री आणि मंत्र्यांना आपल्या पदावरनं आता दूर केलं जाईल. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी या संदर्भातलं लोकसभेत एकशे तिसावं घटना दुरुस्ती विधेयक मांडलं. या विधेयकाला विरोधकांनी प्रचंड विरोध दर्शवला. विरोधकांनी या विधेयकाच्या प्रती फाडल्या, तुकडे केले आणि अमित शहांच्या दिशेनं भिरकावलं. त्यामुळे लोकसभेतलं वातावरण चांगलंच तापलेलं. काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि एमआयएमने या विधेयकाला विरोध दर्शवला.
Bill opens the door for political misuse by instrumentalities of the state whose arbitrary conduct has been repeatedly frowned upon by the Supreme Court. And finally, it throws all existing constitutional safeguards to the winds. Collective responsibility, judicial review, no confidence motion, and disqualification and conviction, and makes this amendment excessive, unnecessary, and unconstitutional. इसलिए मैं इन तीनों विधेयकों का विरोध करता हूं और गृह मंत्री से मैं ये आग्रह करना चाहता हूं कि तीनों विधेयकों को वापस लिया जाए। जल्दबाजी में लाया गया, इसका सवाल इसलिए नहीं
हॅलो, हाय, नमस्कार, welcome. Live मध्ये स्वागत आहे. बाळू दादा नमस्कार, welcome.
संयुक्त समिति
पहिलाच मेसेज आला बाळू दादांचा. Welcome दादा, स्वागत आहे तुमच्या लाईव्ह मध्ये. झालं का जेवण बाळू दादा?
जो इस पर विचार करेगी और आपके सामने लेकर।
हाय बाळू दादा, नमस्कार. झाले का जेवण? हो दादा, जेवण झाले. बाळू दादा लाईक डन, धन्यवाद बाळू दादा. तुमचं झालं का जेवण? नाही अजून, ओके. ज्योतिताई नमस्कार, आज कशी? अच्छा, फिरत फिरत आली का इकडं? ज्योतिताई नमस्कार, welcome, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्ह नाही घेतला का आज?
PM Sonawane ताई नमस्कार, जय भीम सर्वांना, हर हर महादेव. ज्योतिताई सर्वांना जय भीम. जेवण झालं का ताई? चालू जेवण आहे. अच्छा, जेवण तुझं चालू आहे का? अच्छा, माझं झालं जेवण. ज्योती ताई चला येते, जाते पण लगेच. लाईव्ह घ्यायची काय ज्योतिताई? लाईव्ह घ्यायची आहे. बाळू दादा नमस्कार, सपोर्टिंग चॅनल. ज्योतिताई आली फिरत फिरत. ओके, फिरत फिरत आली. ब्लाऊज कसं शिवलं नक्की सांग ज्योतिताई. बाळू दादा हसायला काय झालं? बरं झालं लक्ष केलं. चल बाय, मी चालते, लाईव्ह चालू आहे. ओके, तुझी लाईव्ह चालू आहे का ज्योतिताई? लाईव्ह चालू करते. ओके, अच्छा, लाईव्ह चालू करते तू. कार्तिक दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. कार्तिक दादा झालं का जेवण? तुमचे नातेवाईक आहे का ज्योतिताई? नाही, नातेवाईक नाही आहे, युट्यूब फ्रेंड आहे बाळू दादा. आता ही आपली युट्यूब फॅमिली झाली ना, त्याच्यामुळं बरेच आता ओळखीचे झालेले आहे. कार्तिक दादा ताई जेवण झालं का? हो दादा जेवण झालं. तुमची लाईव्ह चालू होती ना तेव्हा मी जेवण करता करता तुमच्याशी बोलत होती. तू पण ब्लाऊज शिवते का? हो, मी ब्लाऊज शिवते. खूप छान शिवलं. कसं शिवलं नक्की सांग बर का. कंटाळा आला मला आता ब्लाऊज शिवून.
एक साईडला गोल गळा आहे, प्रिन्स कट. माझं नाहीये, गिरायकाच आहे. खूप छान शिवलंस, धन्यवाद. चल आता खरंच जाते ग. ओके ओके, जा, बाय बाय. घे लाईव्ह कर कंटिन्यू. धन्यवाद ज्योतिताई लाईव्हला आल्याबद्दल. चला आता खरंच जाते. ओके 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 ओके, जा जा जा, कंटिन्यू लाईव्ह लाईव्ह चालू कर कंटिन्यू. Bye bye. ताई खूप लेट कमेंट वाचते तू. हो का बाळू दादा? ओके. जेवण नाही झालं आणि आता करायला आहे ताई. ओके, म्हणजे आता जेवण करता ते तुम्ही. ओके, रामकृष्ण हरी, घ्या देवाचं नाव आणि बसा जेवायला. नाही सोनवणे ताई, नाही नाही सोनवणे ताई आहे म्हणून विचारलं. सोनवणे ताई आहे म्हणून विचारलं. अच्छा. कार्तिक दादा लाईक डन, दोन नंबर. धन्यवाद दादा, कार्तिक दादा. ओके, अंबादास दादा, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ दादा, अंबादास दादा welcome, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. श्री किशन दादा नमस्कार, बाय बाय करता आल्याबरोबर. श्री किशन दादा आल्याबरोबरच बाय बाय. झालं का जेवण वगैरे? बाळू दादा धन्यवाद सपोर्टिंग चॅनल. <laughs> श्री किशन दादा झोप आली. अच्छा, जेवण झालं वाटतं तुमचं ना? होय, जेवण झालं श्री किशन दादा. ओके, लवकर झालं जेवण हा श्री किशन दादा. चला छान, वेळेतच जेवलं पाहिजे आणि वेळेतच झोपलं पाहिजे. माझं पण आज लवकरच जेवण झालं. बाळू दादा धन्यवाद सपोर्टिंग चॅनल. ओके, सर्वांना लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.
बाळू दादा, तुमचा काय टायमिंग आहे जेवणाचा? अच्छा, दहा वाजता जेवता. आमचा आणि तुमचा टाइम सेम आहे मग जेवायचा. आम्ही पण कधी कधी म्हणजे कधी कधी लवकर जेवते, पण आमचा पण दहाचाच टाइम आहे जेवणाचा. धन्यवाद दादा सपोर्टिंग चॅनल. दिदीप दिलीप दादा नमस्कार, welcome, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. लाईक डन टनाटन ताई, धन्यवाद दादा. दिलीप दादा, झालं का जेवण? Welcome दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करा दिलीप दादा. बाळू दादा सपोर्टिंग चॅनल, धन्यवाद. दिलीप दादा, जेवण झालं का? लाईक केलं ताई. हो दिलीप दादा, धन्यवाद लाईक केल्याबद्दल बर का. जेवण झालं का? लाईक लाईव्हला वेळच नाही मिळत आहे दादा. खूप विचार करते मी की लाईव्ह घेण्याचा, पण नाही वेळ मिळत लाईव्ह घेण्याचा. पूर्ण दिवस निघून जातो तरी वेळ मिळत नाही लाईव्ह घेण्याचा. ज्योतिताई गेले वाटतं, जेवण झाले माझे. ओके, ज्योतिताई गेल्या, त्यांना पण लाईव्ह घ्यायचा होता, त्याच्यामुळं त्या पण गेल्या हाय बाय करून. हजेरी लावायला आल्या होत्या त्या. अच्छा, तुमचं जेवण झालं. ओके, छान दादा. दिलीप दादा, हाच टाइम आहे का तुमचा जेवणाचा?
ज्योतिताईचे नोटिफिकेशन आले ताई मला. हो, त्या आत्ताच बोलल्या होत्या, मला पण लाईव्ह घ्यायचं आहे म्हणे, म्हणून त्या हाय बाय करून लगेच गेल्या. मला पण येते त्यांची नोटिफिकेशन. तुम्हाला नाही येत ना सोनवणे दादा माझी लाईव्हची नोटिफिकेशन? अच्छा, तुम्ही आठ वाजता जेवण करता सोनवणे दादा. खूप लवकर जेवण करता ना, मग सकाळचं जेवण पण लवकर होत असेल तुमचं, दुपारचं जेवण. हो ताई, ओके, छान दादा. जेवण छान टायमावरच करता तुम्ही. चांगलं आहे, जेवण टायमावरच करायला पाहिजे, म्हणजे त्यांनी तब्येत पण चांगली राहते आणि शरीराला कुठला आजार पण नाही लागत, ॲसिडिटी वगैरे पण नाही उमळत. जर बे टाईम जेवण केलं ना तर ॲसिडिटी वगैरे होती. आता श्रावण महिना सुरू आहे ना ताई? हो दादा, श्रावण महिना चालू आहे ना, झाला आता लास्ट, संपेल ना श्रावण महिना. श्रावण सोमवार वगैरे संपले ना. दुकान बंद असेल ना कुणाचं? आमचं? नाही नाही, बंद नाही. आले नाही ना अजून माझ्या घरचे, नवरा ना नाही आला. बाळू दादा गेले का? माझं ताई, ओके, तुमचं दुकान का आज बंद होतं असं? का बंद होतं दादा आज?
दिलीप दादा ओके, जाता ते का? ओके, जा, काही हरकत नाही. उद्या लाईव्हला या, उद्या दुपारी. उद्या दुपारी लाईव्ह घेते मी. चिकन मच्छीचे दुकान आहे माझे ताई. हो का दादा? अच्छा, मग आज बंद होते का चिकन मच्छीचे दुकान? कशामुळं? श्रावण महिन्यात दुकान बंद असते ताई माझे. हो का? अच्छा, ओके. छान, म्हणजे तुम्ही पण श्रावण महिना पाळता. पण तुमचा व्यवसाय दादा, तुम्ही पोटासाठीच तो व्यवसाय करता. पण छान वाटलं तुम्ही श्रावण महिना पाळतात तर. ओके दादा, okay okay okay. Bye bye दादा. ओके ओके, बाय दादा. धन्यवाद. सर्वांनी सपोर्ट केला, चॅनलला लाईक केलं, सबस्क्राईब केलं. बाळू दादा धन्यवाद, दिलीप भाऊ धन्यवाद. धर घे. ए तिकडे घेऊन जा. अच्छा दिलीप दादा, तुमच्या घरी महालक्ष्मी बसते. छान दादा बर का, आमच्या पण घरी बसते महालक्ष्मी. दिलीप दादा, तुमच्या घरी महालक्ष्मी बसतात. छान दादा, छान असतो बर का महालक्ष्मींचा कार्यक्रम. आमच्या पण घरी महालक्ष्मी बसतात, म्हणजे इकडं नाही, इकडं नाही, माझ्याकडं नाही, मोठ्या भावांच्या घरी बसतात. पण मी जाते दरवेळेस तिकडं महालक्ष्मी बसवायला.
खूप छान मोठा कार्यक्रम असतो तो महालक्ष्मींचा. आता गणपती बसल्यानंतर तिसऱ्या दिवशी बसतात ते मंगळागौरी. आमच्या पण घरी असता महालक्ष्म्या, तिकडं गावी जावं लागतं, गावी असता महालक्ष्म्या. पण गणपती बसता नाही इथं घरी, त्याच्यामुळं गावी नाही जाता येत आम्हाला. पण बघेल ह्यावेळेस जायचंय. ओके, तर सर्वजण या मॉर्निंगला लाईव्हला. आली आली.
Technical YouTube channel, welcome दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलला. टेक्निकल दादा, लाईव्हला लाईक करा. नमस्कार दादा, welcome, स्वागत आहे माझ्या लाईव्हला. झालं का जेवण? टेक्निकल दादा, मेसेज कसे डिलीट झाले? योगी.